खास करून 11वी व 12वीच्या विद्यार्थ्यांनी या तीन गोष्टीवर नियंत्रण ठेवणं खूप गरजेचं आहे. त्यांच्या करिअरच्या दृष्टिकोनातून ह्या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर पहिली आहे सम रिलेशनशिप. ही वेळ अजिबात योग्य नाही आहे तुम्हाला रिलेशनशिपमध्ये पडण्यासाठी. अशा अभ्यास करण्याच्या वेळी जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये अडकला असाल तर तुमच्या हाताला काही लागणार नाही, ना रिलेशनशिप ना तुमचं करिअर. आणि सगळ्यात आधी तुमचं करिअर खूप महत्त्वाचं आहे. जर असं काही असेल तर आत्ताच सावध व्हा आणि आपल्या करिअरकडे लक्ष द्या. सगळं आयुष्य पडले बाकीच्या गोष्टी करण्यासाठी, तर आजच त्या गोष्टीवर कंट्रोल करा आणि आपल्या करिअरकडे लक्ष द्या. दुसरी गोष्ट आहे मोबाईल ॲडिक्शन. मी काही मोबाईलच्या विरोधात नाही आहे, पण काही कारण नसताना आपण मोबाईल घेऊन बसतो आणि घंटेच्या घंटे त्यावर रील्स, शॉर्ट्स बघत बसतो किंवा मोबाईलवर गेम्स खेळत बसतो. रोज असा आपला अभ्यासाचा अमूल्य वेळ कधी संपतो हे आपल्याला स्वतःला समजत नाही आहे. त्या अशा वापरामुळे आपला महत्त्वाचा वेळ बर्बाद होतो. त्यामुळे आपल्याला आपल्या एक्झाममध्ये हवं तसं यश मिळत नाही आहे, कारण आपण अभ्यास जेव्हा करायचा असतो त्यावेळी अभ्यास न करता जास्तीत जास्त मोबाईलचा वापर केलेला असतो. पण मोबाईलचा फायदा पण आहे. जर तुम्ही त्याचा योग्य वापर केला तर तुमच्या अभ्यासासाठी त्याचा फायदा होऊ शकतो, तुमच्या अभ्यासासाठी त्या मोबाईलची मदत होऊ शकते. पण आपण असं करत नाही. आपण चुकीच्या गोष्टीकडे लवकर डायव्हर्ट होतो आणि आपल्या करिअरपासून लांब जातो. तिसरा आहे हेल्थ इश्यू. बरीच मुलं ह्या कमी वयातसुद्धा आपल्या मित्रांच्या वाईट संगतीमुळे व्यसन करत असतात. त्या गोष्टीवर सुद्धा आपलं कंट्रोल असणं खूप गरजेचं आहे, कारण आपलं आरोग्य चांगलं असेल तर आपण कोणत्याही संकटाला आरामात फेस करू शकतो. तर विद्यार्थ्यांसाठी आपल्या आरोग्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. तर आधी स्वतःचं आरोग्य सांभाळा आणि नक्कीच ह्या तीन गोष्टीवर जर तुम्ही नियंत्रण ठेवलात तर तुमच्या करिअरपासून तुम्ही कधीच डायव्हर्ट होणार नाहीत.